अटक मटक चवळी चटक अशी ही चवळीची भाजी केल्या केल्या चटक होते, म्हणजे इतकी भारी होते. तर तिच्यासाठी आपल्याला लागेल एक मस्तपैकी मोठी जोडी चवळीची, जिची आपण पानं काढून घेतलेली आहे. ही अशी भाजी आहे जिला आपण चिरत नाही, तर मस्तपैकी न चिरता आपण ही भाजी बनवणार आहोत. व्यवस्थित चवळीची भाजी स्वच्छ करून घेतली. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि थोडेसे जिरे आणि ठेचलेला लसूण मस्तपैकी त्यांना परतवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा लसूण आणि जिरे तडतडले की त्यामध्ये आवडीनुसार आपल्याला तिखट जेवढं सोसेल तेवढी हिरवी मिरचीची पेस्ट टाका किंवा हिरव्या मिरच्या चिरून टाकल्या तरी काही हरकत नाही. आता आपण ह्यामध्ये निवडलेली स्वच्छ केलेली चवळीची भाजी टाकून घेणार आहोत. बघितलं असेल तुम्ही, कढईभर चवळीची भाजी आहे, म्हणजे तुम्हाला वाटत असेल ही तर भरपूर भाजी होणार, पण बघा थोड्या वेळाने काय होतं ते. कढईभर भाजी अगदी थोडीशी होते, अगदी नावाला प्रसादा एवढीच येणार ती प्रत्येकाच्या वाट्याला. आता मस्तपैकी चवळीची भाजी आपण परतून घेतली, तिच्यावर झाकण ठेवलं आणि बघू शकता ती हळूहळू कमी झालेली आहे. जशी ती कमी झाली की परत एकदा आपण झाकण ठेवून परत एकदा तिला वाफ काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण भाजी कमी झाल्यानंतरच त्यामध्ये मिठाचा वापर करायचा आहे, अन्यथा तुम्ही स्टार्टिंगलाच एवढी भाजी बघून जर मिठाचा वापर कराल तर खारट होण्याची शक्यता असते. म्हणून भाजी कमी झाली की त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाका. आता ह्या भाजीला ना ओल्या खोबऱ्याची जी चव लागते ना ती एक नंबर लागते. तर ओलं खोबरं मिक्सरला वाटून घेतलं आणि थोडंसं दाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. दाण्याचं कूट तुम्हाला आवडत असेल तर टाका, अन्यथा नाही टाकलं तरी चालेल. दाण्याचं कूट आणि ओलं खोबरं मस्तपैकी मिक्स करून झाकण ठेवून परत एकदा तिला शिजवून घेतले. अशीच झाकण ठेवून वाफ काढत तिला मस्तपैकी आपल्याला तिच्यातलं सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी सुकी ड्राय करून घ्यायची आहे. अशी पसरवली की ती लवकरात लवकर ड्राय होते. पूर्वीच्या काळी तर ना भाज्या ह्या तव्यामध्ये वगैरे केल्या जायच्या, व्यवस्थित अशा पसरल्या जायच्या मस्तपैकी आणि मस्त भाज्या व्हायच्या. तव्यातली भाजी तर एक नंबर लागते. लोखंडी तव्यामध्ये केलेली भाजी खूपच सुंदर लागते. मस्तपैकी भाजी आपली तयार झालेली आहे. चवळीची भाजी आणि भाकरी एक नंबर बेत असतो. सीझनल भाज्या तर तुम्ही खाच, पण चवळीची भाजी ही 12ही महिने आपल्याकडे अवेलेबल आहे. मस्तपैकी चवळीची भाजी झालेली आहे. आता हिला आपण काढून घेऊया आणि मस्तपैकी तांदळाची भाकरी, ज्वारीची, बाजरीची कशासोबतही खा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.